नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, विषय आहे मराठवाड्याच्या रेल्वे प्रश्नाचा. मित्रांनो, काल मराठवाडा मुक्तिदिन आपण मोठ्या उत्साहात साजरा केला आणि या निमित्तानं एक आनंदाची घटना घडली, ती म्हणजे गेल्या 40 वर्षापासून रखडलेला परळी बीड अहिल्यानगर हा जो रेल्वे मार्ग आहे तो जनतेच्या सेवेसाठी सुरू करण्यात आला. म्हणजे बीडवासियांची मागच्या तब्बल 40 वर्षापासूनची रखडलेली मागणी ही पूर्ण झाली आहे. याचा मोठा आनंद मराठवाड्यातील सर्व जनतेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मराठवाड्याच्या विकासासाठी रेल्वेची सेवा सुविधा असणं ही खूप मोठी गरजेची बाब आहे. या भागाचे मागासलेपण दूर करण्यासाठी, उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी रेल्वेची आवश्यकता आहे. त्या दृष्टीनं मराठवाड्यातले जे इतर रखडलेले रेल्वे मार्ग आहेत ते मार्गी लावण्यासाठी लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करणं अतिशय गरजेचं आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं आपण वेगवेगळ्या भागातून रेल्वेच्या नवनिर्मितीच्या मार्गाच्या मागण्या मार्गी लावाव्यात यासाठी लोकांकडून मागणी होत आहे, परंतु पाठपुराव्याअभावी हे मार्ग वेळीच मार्गी लागत नाहीत. रेल्वेचा प्रश्न म्हटला की रेल्वे ह्या जन्मात तरी होते का असा प्रश्न सामान्य नागरिकातून केला जातो. ते काही अंशी बरोबर आहे, कारण बीडसारख्या मार्गाला जर 40 वर्षे लागत असतील तर या जन्मामध्ये रेल्वे पाहायला मिळेल का असा नागरिकांचा प्रश्न हा रास्त आहे. मग रेल्वेचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी एवढं कठीण का जातं? तर आपल्या भागातील लोकप्रतिनिधींनी अभ्यासपूर्ण या विषयाकडं सातत्यानं पाठपुरावा करण्याची गरज आहे. तो पाठपुरावा होत नाही असं गेल्या काही वर्षामध्ये माझ्या निदर्शनास आलेली बाब आहे. आणखीन काही तांत्रिक अडचणी असू शकतात. एखादी रेल्वे मार्गाची निर्मिती करण्यासाठी अनेक निकषाची पूर्तता व्हावी लागते. त्यासाठी रेल्वेला येणारा खर्च आणि त्या मार्गातून मिळणारं वाहतुकीचं उत्पन्न या बाबतीचा मेळ जर बसत असेल किंवा तो मार्ग जर फायद्यामध्ये असेल तर रेल्वे मंत्रालय याकडं सकारात्मक दृष्टीनं पाहतं किंवा या मार्गाची निर्मिती करावं यासाठी पावलं टाकत असतं. परंतु हे सर्व करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी सातत्यपूर्ण, अभ्यासपूर्ण या विषयाकडं पाठपुरावा करण्याची गरज आहे. आता आपला जो लातूर मुंबई हा जो रेल्वे मार्ग आहे तो पूर्वी होण्यापूर्वी म्हणजे नव्हता, तेव्हा आपणाला अनेक गैरसोयीला तोंड द्यावं लागत होतं. पण लातूर जिल्ह्याचे भूमिपुत्र स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांनी हा मार्ग मार्गी लावून घेतला. अनेक सातत्यानं प्रयत्न करून तो मार्ग त्यांनी पदरी पाडून घेतला. केवळ आणि केवळ माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या सातत्यानं पाठपुराव्यानंच हा मार्ग मार्गी लागलेला आहे. त्याची सेवा आज आपण उपभोगत आहोत. तीच बाब परळी बीड रेल्वे मार्गाच्या बाबतीत बी आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, विलासरावजी देशमुख साहेब या मित्र दुयानी हा मार्ग मार्गी लावण्यासाठी खूप मोठा पाठपुरावा केला. राज्य शासनाने त्यासाठी जो 50% वाटा आहे तो उचलला आणि हा मार्ग एकदाचा आपल्या ह्याच्यामध्ये सुरू झाला. आता प्रश्न आहे की आपल्या भागातले जे अन्य मार्ग आहेत तर त्यातला मुख्य कळीचा मुद्दा जो आहे तो आहे लातूर रोड ते नांदेड. हा गेल्या 10-12 वर्षापासून आपण मागणी करत आहोत आणि हा मार्ग अतिशय कमी अंतराचा, कमी खर्चाचा, अनेक गोष्टीशी च्या बाबतीत फायदेशीर असणारा मार्ग आहे. तरीही तो रखडलेला आहे, तो मार्गी लागत नाही. त्याचे सर्वे होत आहेत, पण सर्वेचे रिपोर्ट हे फायद्यामध्ये येत नाहीत किंवा काय, याकडे लोकप्रतिनिधींना लक्ष देण्याची गरज आहे. आजच्या घडीला यावर सातत्यपूर्ण खासदार माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब हे या मार्गाचा अतिशय चांगला अभ्यास असणारे आणि सातत्यानं पाठपुरावा करणारे व्यक्ती आहे, असं त्यांच्या वेळोवेळीच्या ह्याच्यावरून निदर्शनास येत आहे. म्हणून आणि दुसरी उपलब्धी एक आहे की नांदेडचे आपले दुसरे खासदार आहेत डॉक्टर गोपचडे साहेब, लातूरचे खासदार डॉक्टर काळगे साहेब, नांदेडचे खासदार, असं सर्व मराठवाड्यातल्या सर्वच खासदारांनी मराठवाड्यातल्या रेल्वेच्या प्रश्नावर एकत्रित येऊन संघटितपणानं मराठवाड्याच्या विकासासाठी आणि या रखडलेल्या रेल्वे प्रश्नासाठी पाठपुरावा करावा असं नम्रतेनं मला वाटतं. कारण ह्या केंद्राच्या अखत्यारीतला विषय आहे आणि त्यात काय अडचणी आहेत हे आपले लोकप्रतिनिधीमधून जे खासदार आहेत ते सोडू शकतात. अशोकरावजी चव्हाण साहेबांचा यावर अतिशय चांगला अभ्यास आहे, ते हा मार्ग नक्की मार्गी लावू शकतात. म्हणून वेगवेगळ्या पक्ष संघटनांचा अभिनिवेश बाजूला सारून मराठवाड्यातल्या सर्व खासदारांनी एकत्र येऊन हा जे रखडलेले मार्ग आहेत, मग ते बोधन जळकोट असेल, लातूर रोड नांदेड असेल, अन्य काही मार्ग असेल, लातूर रोड गुलबर्गा असेल, म्हणजे दक्षिण उत्तर भारताला जोडणारा हा मार्ग आहे आणि या मागास भागाच्या विकासाला चालना देणारा मार्ग आहे, पटवून देण्याची गरज आहे. मित्रांनो, जर समजा या रेल्वे मार्गाच्या बाबतीत काही अडचणी येत असतील तर एक मुद्दा प्रकर्षानं प्रशासनाला पटवून देण्यासाठी लोकप्रतिनिधी मांडू शकतात आणि ते ज्वलंत उदाहरण त्यांना देऊ शकतात. ते म्हणजे लातूरला पाणी टंचाई निर्माण झाल्यानंतर मिरज सांगलीकडून आपणाला पाणी आणावं लागलं, पण जर लातूर रोड ते नांदेड हा रेल्वे मार्ग असता तर लिंबोटी धरणावरून लातूरला पाणी नेता येणं शक्य झालं असतं.
ही बाब. त्याचबरोबर या मार्गावर जे धार्मिक स्थळं आहेत, या मार्गावर जे सैन्य दलाचे काही युनिट आहेत, जसं चापोलीला आपल्या BSFRचं सेंटर आहे, ट्रेनिंग सेंटर, तर तिथले जवान जे आहेत, सैनिक जे आहेत, म्हणजे आपत्ती उद्भवल्यानंतर म्हणा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर म्हणा, म्हणजे तातडीनं ही कुमक आपणाला त्या त्या घटनास्थळी मदतीसाठी पाठवता येणं सुद्धा रेल्वे मार्ग असल्यानंतर खूप जलद गतीनं शक्य होणार आहे. हाही मुद्दा त्या ठिकाणी द्यावा लागेल. पुन्हा या मार्गावर असणारे उद्योगधंदे, धार्मिक स्थळं, म्हणजे कोल्हापूर ते नागपूर हे जोडणारा भाग अतिशय कमी अंतरामध्ये दक्षिण उत्तर भारत जोडणारा हा मार्ग आहे. यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावा. मराठवाड्याच्या मुक्तीसंग्राम दिनी बीडच्या रेल्वे मार्गाची भेट मिळाली, तसंच लातूर रोड ते नांदेड या नवीन रेल्वे मार्गाच्या कामाच्या उद्घाटनाची येत्या वर्षभरामध्ये आनंददायी बातमी लोकप्रतिनिधींकडून मिळावी एवढीच अपेक्षा. धन्यवाद.